निसर्गाचा समतोल ढासळत चालला असून यामागील कारण म्हणजे शेतजमिनीचं बिगर शेतीत रूपांतर, मोठमोठे रस्ते, रेल्वे मार्गे, कारखाने आणि इतर वेगवेगळ्या कामांसाठी शेतजमीन झपाट्यानं कमी होत चालली असून सोबतच मोठमोठ्या झाडांची कत्तल केली जाते. तर दुसरीकडे खाजगी क्षेत्रात आणि राखीव जंगलात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण, अवैध वृक्षतोड सुरू असल्यानं उन्हाळ्यात पावसाळा आणि पावसाळ्यात उन्हाळा असा नैसर्गिक बदल झाला असून हवेतील प्रदूषणानं अनेक अडचणी येत असल्याचं लक्षात घेऊन शासनानं होणारी वृक्षतोड थांबवण्यासाठी कठोर कायद्याची अंमलबजावणी केली असून यामध्ये दहा हजार ते पन्नास हजार रुपये दंड किंवा कारावासाची शिक्षा अशी तरतूद केली आहे. मात्र तरी देखील आज भडगाव, पाचोरा व जामनेर तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये अवैध वृक्षतोड सुरू असून दररोज शेकडो हिरव्यागार वृक्षांची कत्तल केली जात आहे. हे लाकूड शेंदुर्णी, भोजे आणि कजगाव येथील लाकूड वखारीवर नेलं जात असल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. तरी ही वृक्षतोड त्वरित थांबावी अशी मागणी निसर्गप्रेमींनी केली आहे.